एका शोरूममध्ये घुसून कामगाराला मारहाण करत बांधून टाकल्याची घटना नगरमध्ये घडली आहे. नगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर नगर तालुक्यातील धनगरवाडी येथील टोल नाक्याजवळ असलेल्या शुभम ट्रेडर्स हे शोरूम फोडून तेथे झोपलेल्या कामगाराला पट्टीने बांधून मारहाण करत 1,55,000 रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे 17 नवे एलईडी टीव्ही अज्ञात चोरट्यांनी पळून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शोरूमचे संचालक सोपान शिकारे यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी शिकारे यांचे टोल नाक्याजवळ शुभम ट्रेडर्स नावाचं शोरूम असून ते शोरूम बंद करून रात्रीच्या वेळी घरी गेले होते. शोरूममध्ये त्यांचा कामगार बाबूलाल राजभर हा झोपलेला होता. तर पहाटेच्या वेळी अनोळखी 4 चोरटे तेथे आले आणि त्यांनी शोरूमच्या पाठीमागील बाजूच्या लोखंडी शटर उचकटून आत प्रवेश केला. आवाज झाल्याने कामगार जागी झाला. त्याला या चोरट्यांनी मारहाण करत बॉक्स पॅकिंग करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पट्टीनं त्याचे हातपाय बांधून त्याला मारहाण केली आणि त्यानंतर 1.5 लाख रुपये किमतीचे 17 नवे एलईडी टीव्ही, 5,000 रुपये किमतीचे तांब्या पितळ धातूचे भांडे असा 1,55,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. चोरटे निघून गेल्यावर काही वेळाने त्या कामगारानं आपली सुटका करून घेतली आणि मालकाला चोरीबाबत कळवलं. माहिती मिळताच शिकारे तेथे आले. त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पाहणी करत माहिती घेत शिकारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात 4 चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.